नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. आणि माझ्या मागचा तुम्ही परिसर बघत असाल तर तुम्हाला माहीतच असेल मी कुठं आहे बघा. आणि मित्र, आमच्या आमच्या टॉयलेटमध्ये आहे ना साप शिरलेला, त्याच्यामुळे मी इकडे बाहेर आलेली, इकडे बाहेर टॉयलेटला आलेली. तर म्हटलं मोबाईल पण घेऊन जाऊ दे, थोडासा मस्तपैकी व्हिडिओ बनेल. इकडे सगळे शेतं वगैरे कापलेले आहेत आणि तुम्हाला मी पुढचा नजारा दाखवते. ये देखो, ये देखो मैं किधर हूँ. मी आले जूम्मापट्टीला मित्रांनो आणि मी मोबाईल पण घेऊन आलेली, म्हणलं थोडासा व्हिडिओ बनवेन. <laughs> बघा कसला भारी दिसतंय. आणि इकडं सगळ्यांची शेतं वगैरे कापून झाले बघा. आणि आता चालले मी घरी. एकदम मस्त डोंगर दिसतंय. सकाळी सकाळी एकदम मस्त धुकं येत आहे, पण मी लेट उठले त्याच्यामुळं जास्त नाही व्हिडिओ बनवला. आता चालले आहे. पाणी भरलं असेल सूर्याच्या बायकोने. गवत अजून बघा किती आहे हे रस्त्याला आणि कसलं भारी दिसतंय बघ. इथं कोणाचे तरी आंबे लावले आहेत हे बघा, पण केलं आहे. आणि तो बघा कसला भारी डोंगर दिसतोय. आता मी चालले आहे घरी, तुम्हाला आमचं घर दाखवते मी. बघा कसला मस्त व्ह्यू दिसतोय एकदम. घर दाखवते तुम्हाला. हे बघा मित्रांनो, आमच्या घराच्या इथून डोंगर दिसतोय मस्त. आणि आमचं बॅक साईडचं आहे आणि हा रस्ता समोरूनच गेला आहे बघा. आणि इकडे पण आमचे घर आहेत. आणि आमचा चिक्कू आहे, अजून चिक्कू बारीक आहेत. हा पेरू, हा आमचा घराचा समोरचा एरिया आहे. लवकर या का पण. आमचा घर जूम्मापट्टीचा. तर मित्रांनो, आहे आमचं घर ची गॅलरी. आणि भात आमचा एवढाच झालाय बघा. आणि इथं पेंडा ठेवलाय. आणि दक्षू येडा दक्षू. बघा.
आणि आमचं किचन आहे बघा. आणि इकडं चूल, इकडं चूल आहे मित्रांनो. इकडं ना आमची हे बकरं होती, हा बकराचा गोठा होता. आणि इकडं जो आहे एवढा एरिया दिसतोय ना, हा पूर्ण इकडं एरिया होत दिसतोय ना, हा इकडं पण बकराच होते आमची, बकरांचीच झोपडी होती. इकडं आता जोतं बांधलं आहे थोडंसं वाढवायला बघा, पण बकरं आमचे विकले. तर मित्रांनो, हा आमचा आहे गरिबाचा घर, म्हणजे हा संजयचा घर आहे. कालच आम्ही जुम्मापट्टीला आलो आहोत, आज जाऊन.